बावनकुळे साहेब आमचे अध्यक्ष आहेत ते सांगतात मला ऐकावं लागतं तसं माननीय नानाभोनी खरं म्हणजे अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधी पक्ष नेत्याची प्रॉपर्टी आहे त्यामुळे त्यांना तो मांडू द्यायला पाहिजे होता पण मला असं वाटतं की जसं पक्षामध्ये देखील तुमच्यावर अन्याय होतोय विजय भाऊ ताल ताल हा विदर्भाचा विषय वि, सत्तारूढ पक्षाने मांडल्यामुळं आम्ही मांडला नाही आणि सन्माननीय अर्थमंत्री मोदींनी काल बीएससी मध्ये सांगितलं की आम्ही हा प्रस्ताव वेळ नसेल तर विड्रॉ करतो आता अध्यक्ष मध्ये अजून हाऊस सभागृह संपलेलं नाही सभागृह संपलेलं नाही त्यामुळे ऑर्डर ऑफ द ऑर्डर ऑफ द डे मध्ये आजही आहे आणि त्याची चर्चा होणार आहे असं गृहीत धरून आम्ही सगळे बसून आहोत आणि तो आता चर्चा होणारच आहे सभागृहात तुम्ही मांडला किंवा आम्ही तुम्ही जो विषय मांडला आता दहा दिवसाचं अधिवेशन घ्यायचं आणि तिकडून दोन प्रस्ताव इकडून एक प्रस्ताव किंवा इकंड दोन प्रस्ताव तिकड एक एवढं लिमिटेड काळात म्हणून आम्ही म्हणत होतो की एक महिना अधिवेशन घ्या नागपूरची आम्हाला हवा जास्ती दिवस हे करण्यासाठी द्या आणि आपण दोन मिनिट माझं झालेलं नाही दोघांत बसून बसून ठरवा कोण बोलाय बसून ठरवायचं काही कारण नाही आमचं अंडरस्टँडिंग खूप चांगलंय कसं कोणी बोलायचं ते कळता आम्हाला अध्यक्ष महोदय यामध्ये काल कामकाज सल्लागार समितीमध्ये ते ज्यामध्ये वेळ तिथं कमी होता अंतिम आठवडा प्रस्ताव काल आला त्यावेळेस विरोधी पक्षाला कळलेलं होतं कि बाबा अधिवेशन संपणार आहे त्यांनी सांगायला पाहिजे होत अध्यक्षाला देव, की आम्हाला प्रस्ताव द्यायचा नाही वेगळं इकडं बोलायचं बाहेर वेगळं बोलायचं हे धंदे बंद करा आणि अध्यक्ष त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे देव देवेंद्र फडणवीस आम्ही सगळ्यांनी ठरवलं की विदर्भाच्या बद्दल उत्तर तर आलंच पाहिजे तो विदर्भाचा अधिकार आहे म्हणून आम्ही विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकर साहेबांना सांगितलं की तिथं तुम्ही विदर्भाचा प्रस्ताव मांडा आज सकाळी त्यांनी तो मांडलाय त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मला अनेकांनी मला प्रसाद लाड साहेबांनीच मग अशी सांगितलं तेव्हा आम्ही दोघही होतो ते, दो हो ते येऊन सांगत होते की अतिशय चांगल्या पद्धतीनं विदर्भातले प्रश्न मांडण्याचं काम सन्मानिय सदस्य हे प्रवीण दरेकर साहेबांनी केलेलं आहे त्याच्यामुळे तिथं उत्तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब देणार आहेत ते उत्तर काही विधान परिषदेपुरतं नाही अख्ख्या विदर्भाच्या जनतेच्या करता ते उत्तर त्यांचं आहे आणि इथं कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भातलं उत्तर आहे आणि मी नाही आणि अध्यक्ष महोदय नंतर जयंतराव नाही मी या ठिकाणी आपल्या निदर्शनास आणून देतो अनेक वेळा आता आपण जसा पहिला आपण पहिला आपण प्रस्ताव दिला आमचा प्रस्ताव हा शेतकऱ्यांबद्दल होता तरी तुम्ही दिला ना शेतकऱ्यांचा प्रस्ताव असंच असतं त्यामुळे जयंतराव हो। म्हातारी मेल्याचं दुःख आहेच पण म्हातारी मेल्याच्या दुःखापेक्षा काळ सुकावतं याचं दुःख जास्त आहे की विरोधी पक्षाला विदर्भाचा विसरच पडावा विदर्भात येऊन याचं ये दुःख अधिक आहे पण काही का हरकत नाही आम्ही विसरणार नाही विदर्भाला आता उत्तर आहे का अधी?